आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही आता इंटरनेट कनेक्शन शिवाय व्हिडिओ, क्रिकेट, चित्रपट आणि इतर करमणूक थेट तुमच्या मोबाईलवर पाहू शकाल. केंद्र सरकारचा DOT म्हणजेच दूरसंचार विभाग एका नवीन डायरेक्ट टू मोबाईल टेक्नॉलॉजीवर काम करत आहे. या नवीन टेक्नॉलॉजीच्या मदतीने आता इंटरनेट डाटा नसेल तरी ऑनलाईन व्हिडिओ पाहता येणार असल्याचा दावा केला जात आहे. केंद्र सरकार एका नवीन तंत्रज्ञानावर काम करत आहे, ज्यामध्ये jio, airtel, VI म्हणजे वोडाफोन आयडिया नेटवर्कला बायपास करून नेटफ्लिक्स, प्राईम व्हिडिओचे स्ट्रीमिंग थेट तुमच्या मोबाईलवर केले जाईल. म्हणजेच मोबाईल फोनला FM सारखे व्हिडिओ स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म जसे की नेटफ्लिक्स, अमेझॉन प्राईम सारख्या OTT प्लॅटफॉर्मशी इंटरनेट शिवाय थेट कनेक्ट केले जाऊ शकेल. यासाठी इंटरनेटची गरज भासणार नाही. आता पाहू कशी काम करेल D2M technology, याबद्दल सविस्तर पाहूया. यात व्हिडिओ आणि इतर इंटरनेट सेवा दूरसंचार विभागाद्वारे निश्चित स्पेक्ट्रम बँडवर जोडल्या जातील. प्रसार भारतीने D2M direct to mobile टेक्नॉलॉजीच्या चाचणीसाठी गेल्या वर्षी IIT Kanpur सोबत पार्टनरशिप केली आहे. यामध्ये 526 582 मेगा हर्ट्ज बँड वापरता येईल. DOT म्हणजे दूरसंचार विभागाने यासाठी एक समिती स्थापन केली आहे. हे नवीन D2M technology आल्यानंतर एअरटेल, जिओ आणि वोडाफोन आयडिया यासारख्या दूरसंचार कंपन्यांचे कसे होणार असा प्रश्न अनेकांना पडला असेल. तर एअरटेल, जिओ, VI, Vodafone idea या कंपन्या अजिबात बंद होणार नाहीत. तर ऑनलाईन व्हिडिओ पाहण्यासाठी जिओ, एअरटेल आणि VI म्हणजे वोडाफोन आयडियावर ग्राहकांना अवलंबून राहण्याची गरज काही अंशी कमी होईल. ऑनलाईन व्हिडिओ पाहण्यात आपला भारत देश सर्वात पुढे. सध्या आपल्या देशात 82% इंटरनेट ट्रॅफिक व्हिडिओशी संबंधित आहे. आपल्या देशात प्रत्येक मिनिटाला सुमारे 1.1 दशलक्ष मिनिटांचे व्हिडिओ स्ट्रीम किंवा डाउनलोड केले जातात. तर दर महिन्याला अंदाजे 240 एक्झाबाईट डाटा वापरला जातो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.